Breaking news. Solapur शहरामध्ये हिंदू नववर्ष गुढीपाडवा व रमजान ईद पवित्र महिन्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधवांना Ab Tak News चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की आपण पाहत आहोत, सोलापूर एक पीडित वंचित शहर आहे. या शहरात शांती सुव्यवस्था राखण्यासाठी शांतीचा संदेश घेऊन एक रिक्षा चालक व्यक्तीने आपली रिक्षामध्ये हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे झेंडे लावून बिग स्टार या रिक्षाचा अमन आणि शांतीचा संदेश घेऊन या रिक्षाला बनवले. याला बघूनच कादरिया अल्पसंख्याक बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थाचे अध्यक्ष महबूब कादरी आपल्या कॅमेऱ्यात व्हिडिओ करण्यात आले. असा हा सोलापूर शहरामध्ये सर्व धर्माचे लोक हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई एक अमन आणि शांतीचा संदेश देण्यात आला व सर्व धर्मांचा आदर करावा असे संदेश देण्यात आले.